नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण एक पारंपरिक पदार्थ करणार आहोत, तो म्हणजे हापूस आंब्याचं सांदण. कोकणात प्रत्येक घराघरात आंब्याचं व फणसाचं सांदण केलं जातं. पूर्वीपासून ज्या पद्धतीने आमच्या घरात आंब्याचं सांदण केलं जातं तीच पारंपरिक पद्धत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवली आहे. आंब्याचे सांदण छान फुलून येतात आणि चवीला अप्रतिम लागतात. आंब्यापासून केलेल्या बऱ्याच रेसिपीज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, त्या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आंब्याचं सांदण करण्यासाठी सुरुवातीला आधी आपण तांदूळ भाजून घेऊया. त्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये दोन कप तांदूळ घेतलेले आहेत. बघा, तांदूळ जाड आणि जुने असावेत, जसे आपण इडलीसाठी वापरतो तसेच तांदूळ घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे असे जाड तांदूळ नसतील तर तुम्ही घरातील रोजच्या वापरातील कोलम तांदूळ घेतला तरीही चालेल, फक्त तो तांदूळ जुना असावा. आपल्या गावच्या शेतातील तांदूळ असतील तर सांदण चवीला अजूनच छान लागतात. तांदूळ भाजायला घेण्याआधी मी तांदूळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, ते थोडा वेळ निथळू दिले आणि त्यानंतर कॉटनच्या स्वच्छ कपड्यावर पाच ते सहा तास पंख्याखाली वाळवून घेतलेले आहेत. तांदूळ वाळवून घेताना उन्हात न वाळवता पंख्याखालीच वाळवून घ्यायचे आहेत. सांदण करण्याची तयारी आदल्या दिवशीपासून करावी लागते, म्हणजे आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून ते कोरडे करून नंतरच भाजून घ्यायचे आहेत. आता आपण गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित वाढवून तांदूळ अगदी छान एकसारखे भाजून घेणार आहोत. तांदूळ आपल्याला करपू द्यायचे नाही आहेत, हलका रंग बदलेपर्यंत आपण तांदूळ भाजून घेणार आहोत. तांदूळ छान भाजले म्हणजे आपलं सांदण व्यवस्थित फुलून येतं. तांदूळ भाजायला घेऊन बरोबर नऊ ते दहा मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आधीपेक्षा तांदूळांचा रंग बदललेला आहे, हलका सोनेरी रंग आलेला आहे. बघा, तांदूळ अगदी मी छान एकसारखे भाजून घेतलेले आहेत. अजिबात तांदूळ करपू दिलेला नाहीये, एकही तांदूळाला काळपट डाग पडलेला नाहीये. कमी फ्लेमवर सतत ढवळत राहिलं म्हणजे तांदूळ छान आतपर्यंत एकसारखे भाजले जातात. आता आपण गॅस बंद करूया. भाजून घेतलेले तांदूळ एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ते पूर्णपणे गार होऊ द्या आणि मग आपण पुढची तयारी करूया. आपण भाजून घेतलेले तांदूळ पूर्णपणे गार झालेत आणि त्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आहेत. आपण दोन कप तांदूळ घेतले आहेत म्हणजे बरोबर अर्धा किलो. दोन वेळा थोडे थोडे करून आपण हे तांदूळ मिक्सरला लावून त्याचा रवा तयार करून घेणार आहोत. जसा रवा आपण उपमा किंवा शिऱ्यासाठी वापरतो त्याच जाडीचा आपल्याला तांदूळाचा रवा तयार करून घ्यायचा आहे. मिक्सर आपण तीन चार वेळा पल्स मोडवर फिरवायचा म्हणजे आपल्याला हवा तसा रवा मिळतो. इथं मी एक मोठं पातेलं घेतले आणि त्यावर अशी एक गाळणी घेतलेली आहे. आता आपण यामध्ये आपण तयार करून घेतलेला तांदूळाचा रवा चाळून घेऊया, म्हणजे जर कुठे अख्खा तांदूळ राहिला असेल तर तो गाळला जाईल. आपण भाजून घेतलेल्या तांदूळाचा दोन वेळा मी मिक्सरला लावून अशा पद्धतीने रवा तयार करून घेतला आहे आणि त्यानंतर चाळून घेतला आहे. बघा, रवा खूप जास्त जाड नाही आहे किंवा अगदी बारीक देखील ठेवलेला नाही आहे. आपल्याला असाच रवा तयार करून घ्यायचा आहे.
आणि बघा, इतका जाडसर गाळ शिल्लक राहिलेला आहे. हे तांदूळ फेकून न देता आपण याची पेज करू शकतो किंवा भाकरीच्या दळणामध्ये पण हे तांदूळ टाकले तरीही चालतील. आपण दोन कप तांदूळाचा रवा तयार करून घेतला आहे. त्यासाठी इथे मी दोन कप हापूस आंब्याचा रस घेतलेला आहे. पाच मध्यम आकाराचे हापूस आंबे कापून त्याचा गर मी मिक्सरला लावून असा रस तयार करून घेतलेला आहे. आंबा मिक्सरला लावताना त्यामध्ये मी अजिबात दूध पाणी घातलेलं नाही आहे. बघा, हापूस आंब्याचा रस अगदी छान दाटसर आलेला आहे आणि त्याचा रंग देखील सुरेख आलेला आहे. जर तुमच्याकडे हापूस आंबा नसेल तर तुम्ही दुसरा कोणताही रसाळू आंबा घेतला तरीही चालेल. जर त्यामध्ये धागे असतील तर ते चाळणीने गाळून घ्या, म्हणजे धागे गाळले जातील. आता आपण हा रस यामध्ये काढून घेऊया. दोन कप तांदूळाच्या रव्यासाठी दोन कप हापूस आंब्याचा रस आणि आता आपण यामध्ये एक कप साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. अर्धा टीस्पून स्वादासाठी वेलची पावडर घातली आणि आता आपण ही सगळी साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अजिबातच गुठळ्या राहणार नाहीत अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. चवीसाठी दोन चिमूट मीठ घालूया. पुन्हा एक वेळ छान मिक्स करून घेऊया. आपली सगळी साहित्य मिक्स करून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता हे मिश्रण सध्या इतकं घट्ट आहे. फक्त आंब्याच्या रसामध्ये तांदूळाचा रवा भिजला जात नाही. जरी तुम्ही अजून आंब्याचा रस घेतला तरीही आता आपल्याला यात गरजेनुसार थोडं पाणी घालावं लागेल. ज्या मिक्सरच्या भांड्यात मी आंब्याचा रस तयार करून घेतला त्यातच अर्धा कप पाणी घालून ते पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आधीच खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर हे मिश्रण पूर्ण पातळ होईल. गरजेनुसार लागेल तसं पाणी घालायचं. तुम्हाला पाणी थोडंसं कमी अधिक लागू शकतं. आता तुम्ही इथे म्हणाल यामध्ये दूध घातलं तर चालेल का? हे मिश्रण आपण आठ तास भिजवत ठेवणार आहोत, त्यामुळे यात दूध घालायचं नाही आहे, गरजेनुसार पाणीच घालायचं आहे. झटपट हापूस आंब्याचं सांदण कसं करायचं याची रेसिपी पण आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मिश्रण अजून थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून यामध्ये मी पाव कप पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा एक वेळ आपण छान मिक्स करून घेऊया. आपण तांदूळ छान भाजून त्यानंतर त्याचा रवा केलेला आहे, त्यामुळे आपण हे मिश्रण भिजत ठेवलं की तांदूळाचा रवा अगदी छान भिजला जातो आणि जेव्हा आपण सांदण करतो तेव्हा ते त्यामध्ये सोडा किंवा इनो न घालता देखील अगदी छान फुलून येतं. सांदणाची पूर्वतयारी झालेली आहे. बघा, या मिश्रणाची सध्या अशी कन्सिस्टन्सी आहे. यापेक्षा अजून पातळ करायचं नाही आहे. आपल्याला हे मिश्रण कमीत कमी आठ तास तरी भिजत ठेवायचं आहे. जर तुम्हाला सकाळी सांदण करायचे असतील तर रात्री भिजत ठेवायचं आणि जर संध्याकाळी करायचे असतील तर सकाळी लवकर भिजत ठेवायचं. आठ तासांमध्ये रवा छान भिजला जातो. आठ तासांमध्ये हे मिश्रण अजिबात फर्मेंट होत नाही किंवा ते फुलून डबल देखील होत नाही. तयार मिश्रण आठ ते दहा तासांमध्ये अजिबात खराब होत नाही. तुम्ही बिनधास्त सांदण करू शकता. सांदण करण्यासाठी लागणारं मिश्रण तयार आहे. आता आपण यावर झाकण ठेवून आठ तास हे मिश्रण मुरण्यासाठी तसंच ठेवून देऊया.
आठ तासानंतर बघा आपलं सांदणाचं मिश्रण तयार आहे. आपण आता चेक करूया. एक वेळ ढवळून घ्यायचं आणि बघा आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. कदाचित तुम्ही तयार केलेलं मिश्रण यापेक्षा जास्ती घट्टसर असू शकतं. जर घट्ट असेलच तर गरजेनुसार एक दोन चमचे पाणी घालून मिश्रणाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. यापेक्षा जास्ती पातळ करायचं नाही आहे. ही अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आता मी हे सांदण इडली पात्रामध्ये वाफवणार आहे. त्यासाठी इथे मी इडलीच्या प्लेट घेतलेल्या आहेत. आता आपण या प्लेटला साजूक तूप लावून घेऊया, म्हणजे जेव्हा आपण सांदण काढू तेव्हा ते भांड्याला चिकटणार नाही. साजूक तूप लावल्यामुळे सांदण अगदी सहज निघून येतं. सगळ्या प्लेटना साजूक तूप लावून घेऊया. सगळ्या प्लेटना साजूक तूप लावून झालंय. आता आपण तयार करून घेतलेलं सांदणाचं मिश्रण एक एक चमचा या प्लेटमध्ये घालूया. खूप जास्त वरपर्यंत पण भरायचं नाही आहे, कारण सांदण आपोआप छान फुलून येतात. यामध्ये आपण सोडा किंवा इनो अजिबात घातलेला नाही आहे. पारंपरिक पद्धतीने पूर्वी आमची आजी मोदकाच्या चाळणीमध्ये लहान लहान वाटीमध्ये सांदण करायची किंवा एका मोठ्या ताटामध्ये जसं आपण ढोकळा वाफवतो त्या पद्धतीने सांदण वाफवून घेतलं जायचं. आत्ता आपल्या प्रत्येकाकडेच इडलीचं भांडं असतं, म्हणून मी इडली पात्रामध्येच सांदण वाफवून घेणार आहे. असं आपण इडली पात्रात सांदण केलं म्हणजे मुलांना देखील नवल वाटतं की वेगळ्या रंगाची आपल्याला इडली खायला मिळणार आहे. आमच्याकडे ज्या पारंपरिक पद्धतीने आंब्याचं सांदण करतात तीच पद्धत मी तुम्हाला इथे दाखवली आहे. फक्त सांदण आपण इडली पात्रात वाफवून घेत आहोत. माझ्याकडे असलेल्या इडली पात्राला पाच प्लेट आहेत. पाचही प्लेट मी भरून घेतल्या आहेत. आणि बघा, मला प्रश्न विचारला जातो की मिश्रण खाली सांडतं का? अजिबातच सांडत नाही. इथं मी इडलीचं भांडं घेतलं आहे. तळाशी मी दोन ग्लास पाणी घातलं आहे आणि त्यावर आपण तयार करून घेतलेली सांदणाची प्लेट ठेवलेली आहे. इडलीच्या भांड्याचे जिथे होल आहेत त्यावर दुसरं सांदण येईल अशा पद्धतीने आपण वरची प्लेट ठेवायची आहे. असं केल्यामुळे सगळ्या सांदणाला वाफ एकसारखी लागली जाते, शिवाय वरच्या प्लेटचं पाणी खालच्या इडलीवर पडत नाही. अशा पद्धतीने आपण सगळ्या प्लेट ठेवून घेऊया. बघा, पाचही प्लेट व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. आणि आता आपण सांदण वाफेवर शिजवून घेऊया. आता आपण तयार करून घेतलेलं सांदणाचं भांडं गॅसवर ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम हाय करून आपण सांदण बारा ते पंधरा मिनिटं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम जशी लहान मोठी असेल त्यानुसार तुम्हाला थोडासा कमी अधिक वेळ लागू शकतो. बरोबर पंधरा मिनिटं मी सांदण वाफेवर शिजवून घेतलं आणि तुम्ही बघू शकता आपलं सांदण किती छान फुलून आलेलं आहे. अगदी फुलून डबल झालेलं आहे. सांदण शिजलंय का कसं बघायचं, बोटाने चेक करायचं. हाताला मिश्रण अजिबात चिकटत नाहीये, याचा अर्थ आपले सांदण व्यवस्थित शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि सांदणाच्या प्लेट बाहेर काढून घ्यायच्या आहेत. पाच मिनिटं गार होऊ द्यायचं आणि मगच सांदण काढायचं आहे. गरम गरम काढला तर ते कुस्करू शकतं.
सांदणाच्या प्लेट मी पाच मिनिटं गार करून घेतलेल्या आहेत. बघा व्यवस्थित गार झालेल्या आहेत. आता आपण या काढून घेऊया. पातळ धारेची सुरी किंवा चमचा घ्यायचा आणि त्याने अशा पद्धतीने सांदण काढायचे. बघा अगदी सहज येत आहेत, अजिबातच कष्ट करावे लागत नाहीये. सुरी नाही घेतली, हाताने काढली तरीही अगदी ती व्यवस्थित येतील. साजूक तूप लावल्यामुळे अगदी ती छान मोकळी होतात. बघा किती छान सांदण तयार झालेले आहेत. तळाकडून मस्त जाळीदार अशी आपली सांदण तयार झालेली आहेत. यामध्ये आपण सोडा इनो काहीही न घालता मस्त फुलून आलेले आहेत. टेक्स्चर बघा, तुम्हाला कॅमेऱ्यात कितपत दिसतंय. आता आपण तोडून पण बघूया. बघा किती छान फुललंय. आतूनही तुम्ही टेक्स्चर बघा. आपण यात घातलेला तांदूळाचा रवा अगदी छान फुलून आलेला आहे आणि चवीला तर ही सांदण अप्रतिम झालेली आहेत. आपली अप्रतिम चवीची आंब्याची सांदण तयार आहेत. बघा तळाकडून किती छान झाली आहेत, मस्त फुलून डबल झालेले आहेत आणि दिसायला रंग देखील अगदी छानच आलेला आहे. मी तुम्हाला एक सांदण तोडून पण दाखवते. बघा यावर फोकस करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपले सांदण किती छान झालेले आहेत. तयार सांदण तुम्ही दुधासोबत खाऊ शकता किंवा अशीच सांदण देखील चवीला छानच लागतात. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने केलेली सांदण रेसिपी मी तुम्हाला शेअर केलेली आहे. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.